नमस्कार, Mandesh Bhushanमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आपण जे दृश्य बघत आहात ते दृश्य आहे सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील मलवडी येथील श्री खंडोबा मंदिरातील. आपण दर्शन घेत आहोत ते श्री खंडोबा मंदिरातील आहे आणि या खंडोबा देवाची यात्रा 11 डिसेंबर रोजी भरत आहे. महाराष्ट्रातील असंख्य भाविक या खंडोबाच्या यात्रेस येत असतात. खरं तर या यात्रेपूर्वी विविध कार्यक्रम या खंडोबा मंदिरात होत असतात. हळदीचा कार्यक्रम, खंडोबा देवाची लग्न हे कार्यक्रम झाल्यानंतर आज चंपाषष्ठीचा कार्यक्रम झालेला आहे. आपण जे दृश्य बघत आहात ते मंदिरातील चंपाषष्ठीचं दृश्य आहे. कार्यक्रम आता पाहावयास मिळत आहे. ग्रामस्थ आज हा कार्यक्रम बघत आहेत. तळी उचलण्याचा हा कार्यक्रम आपण दृश्यामध्ये बघत आहात. खंडोबा मंदिरातील हे दृश्य आहे. एक दुर्मिळ दृश्य आपल्याला पाहावयास मिळत आहे. भाविक मंदिरात आलेले आहेत आणि तळी उचलण्याचा हा कार्यक्रम आहे. पूजन चाललेलं आहे आणि आज चंपाषष्ठीच्या दिवशी तळी उचलण्याचा हा कार्यक्रम आहे. आरतीचा कार्यक्रम आता सुरू आहे आणि आरतीचा कार्यक्रम झाल्यानंतर मलवडी ग्रामस्थ व पंचक्रोशीतील हजारो भाविक या दिवशी या चंपाषष्ठीच्या कार्यक्रमाला येत असतात. या दिवशी महाप्रसाद म्हणून बाजरीची भाकरी, खरडा आणि वांग्याचं भरीत आणि दही असा हा प्रोग्राम असतो. आपण जे दृश्य बघत आहात ते मंदिरातील आरतीचे दृश्य आहे. आरतीला भाविक पंचक्रोशीतील आलेले आहेत. भाविकांच्या गर्दीने मंदिर फुलून गेलेले आहे. महिला सुद्धा या कार्यक्रमाला आलेल्या आहेत. दृश्य आपल्याला पाहावयास मिळते आरतीचं आहे. आरती चाललेली आहे खंडेरायाची. खंडेरायाची आरती आपल्याला ऐकवायस मिळत आहे. या आरतीमध्ये, आरतीच्या कार्यक्रमामध्ये भाविक सहभागी झालेले आहेत. महिला असंख्य आपल्याला पाहावयास मिळत आहेत. या दिवशी मलवडी पंचक्रोशीतील असंख्य भाविक या यात्रेस, या कार्यक्रमास येत असतात. आताचे दृश्य आहे ते भाविक महाप्रसाद घेत आहेत, पण हा महाप्रसाद हा एक वेगळा आहे. बाजरीची भाकरी, ठेचा, वांग्याचं भरीत आणि दही असा दणदणीत हा एक वेगळा महाप्रसाद भाविकांना मिळालेला आहे. खरं तर हा वेगळा कार्यक्रम आज आपल्याला वेगळं जेवण पद्धतीचं पाहावयास मिळत आहे. खरं तर अनेक दिवसापासून या बाजरीची भाकरीची आणि ठेचेची उत्सुकता भाविकांना लागलेली असते. केव्हा हा प्रसाद असतो असं बऱ्याच वेळेला हा भाविकांना माहीत नसतो, पण चंपाषष्ठी दिवशी हा बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत, दही आणि ठेचा असा एक गावरान जेवण ग्रामस्थांनी आयोजित केलेलं आहे आणि हे एक आवडीचं जेवण भाविकांचे असते. खरं तर मंदिरात वेगवेगळ्या प्रकारची जेवणं होत असतात, पण या जेवणाचं एक वेगळंपण असतं. आपण आलो ते आता मंदिरात आहेत. महिला या मंदिरामध्ये जेवण करत असतात. खरं तर ग्रामस्थांनी एक पहिल्यापासून परंपरा जोपासली आहे आणि ती परंपरा म्हणजेच पहिल्यांदा महिलांना महाप्रसाद घेऊन द्यायचा आणि त्यानंतर पुरुषांची पंगत बसवायची. महिला असंख्य आता प्रसाद घेताना आपल्याला पाहावयास मिळत आहेत. महिला परिसरातील आहेत. प्रसादाचं नियोजन केलेलं आहे आणि भाविक आता ह्या प्रसाद घेताना आपल्याला दृश्य बघायला पाहावयास मिळत आहेत. खरडा, वांग आणि दही आपल्याला भाविकांच्या ताटामध्ये पाहावयास मिळत आहे. भाविक उत्साहात आणि मोठ्या आनंदाने ह्या प्रसाद सेवन करताना दिसत आहेत.
आज मंदिरामध्ये आपल्याला बाजरीची भाकरी, भरत्याचं वांग आणि मिरचा ठेचा आणि दही खायला मिळालं आहे.
आता आपल्याशी बोलत आहेत रवींद्र मगर.
काय कारण आहे की आज चंपाषष्ठी निमित्त देण्याचं, हे जाणून घेण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत रवींद्र मगर. काय कारण आहे या पाठीमागचं?
याचं मूळ कारण म्हणजे आषाढ एकादशी दिवशी नंतर दुसऱ्या दिवसापासून घरातील एका व्यक्तीनं, ज्याला कुलदैवत खंडोबा आहे, त्याला प्रत्येकाला घरातील एका माणसानं ही वांगं पाळायचं असतं. ही वांगं पाळायचं ही आज देवाच्या हळदी पंचमीला लागल्यानंतर षष्ठी दिवशी ही तळीचा कार्यक्रम असतो. या तळी उचलते ती, त्यामध्ये भरीत रोडगा आणि बाजरीची भाकरी याची तळी उचलायची, देवाला नैवेद्य लावायचा, वाघ्याला पूजा द्यायची असती आणि पूजा दिल्यानंतर त्या भरीत रोडगाचा प्रसाद घ्यायचा आणि यानंतर फक्त वांगी खाण्याचा अधिकार त्या व्यक्तीला राहतो. तोपर्यंत त्याला वांग हा जेवणामध्ये घेता येत नाही. आणि ही परंपरा पूर्वपासून आलेली आहे. जेव्हापासून या मलवडीमध्ये नळदुर्गावरून खंडोबा प्रगट झाले त्या दिवसापासून ह्या प्रथा चालू आहे.
आता आपण संपर्क साधलेला आहे ते बाळासाहेब मगर. आजच्या मंदिरातील जे जेवण आपण बघत आहात त्या जेवणाचं नियोजन कशा पद्धतीने असतं आणि किती वर्षापासून हे त्यांचा हा कार्यक्रम आहे? बाजरीची भाकरी, दही, खरडा या पद्धतीचं जेवण आता भाविक जेवलेले आहेत. तर दादा, कशा पद्धतीचं नियोजन केव्हापासून तुम्ही हे जेवण आहे?
गेले 4-5 वर्षे हा जेवणाचा कार्यक्रम सर्व आम्ही भक्तजन मिळून ग्रामस्थ मिळून करत असतो आणि हा बाजरीची भाकरी, खरडा आणि दही आणि वांग्याचं भरीत, याला भरीत रोडगा म्हणतात. हे अशा पद्धतीचे जेवण हे आम्ही सर्व ग्रामस्थ मिळून करत असतो आणि या जेवणासाठी जवळजवळ 1000 1,500 लोक इथं जेवणाला प्रसाद घेण्यासाठी येतात.